बदलापूर शहर, बदलापूर शहरात अनेक युवा नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं की बदलापूर शहरासाठी काहीतरी करावं. आज आपण एका अशाच तरुणाशी गप्पा मारणार आहोत. खरं तर या तरुणाचं योगदान जर आपण पाहिलं तर एक चांगला तरुण उद्योजक ते एक चांगला तरुण राजकारणी म्हणून त्यांची आपल्याला ओळख पाहायला मिळते. आज आपल्यासोबत असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक शहर अध्यक्ष विनय सरदार. दादा, दिलखुलास गप्पांमध्ये स्वागत आहे आपलं. काय सांगाल, कसं होतं बालपण एकंदरीत?
93मध्ये जन्म झाला बदलापूर शहरातच, बदलापूर गावात.
मग एकंदरीत शाळेची आठवण किंवा शाळेमध्ये असं वाटलं होतं की राजकारणात याल किंवा एक चांगला उद्योजक बनाल?
त्यावेळेला तर राजकारणात इथं आयडियाच नव्हती, पण जसा कळता होत गेलो, जसा मोठा होत गेलो, 14 वर्षाचा झालो, थोडंफार माहिती होत गेलो, राजकीय चेहरे पाहू लागलो. आशिष दामले साहेबांना पाहत होतो त्यावेळेला असं वाटत होतं की राजकारण तर माहीत होतं, पण त्यांच्याकडे बघून असं वाटायचं की काय नेतृत्व आहे, काय समाजकार्य करतात किंवा काय किती युथसाठी किती धडपड आहे, अचिव्हमेंट आहे, एखाद्यासाठी किती तडफड आहे.
धडपड आहे. बरोबर.
हे त्यांच्याकडे पाहत असताना त्यावेळेला लहानपणी विचार आला होता की नेता कसा असावा, तर आशिष दामले साहेबांसारखा असावा.
हे तुम्हाला 14 वर्षात समजलं होतं की आपल्याला एक असं नेतृत्वाच्या अंडर काम करायचं अशी तुमची इच्छा होती, बरोबर? कॉलेजमध्ये एखादी अशी आठवण की तुम्ही कुठेतरी नेतृत्व केलंय किंवा एखादा असा प्रसंग?
कॉलेजमध्ये नाही, मी तसं 10वी झाल्यानंतर CSM कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. तिथं ॲडमिशन घेतल्यानंतर नेतृत्व नाही म्हणता येणार, पण असं मित्रांचं सुख असेल दुःख असेल त्यांच्यासाठी धावपळ करणं, त्यांच्या सुखादुखात जाणं, तर तिथून असं एक आवड निर्माण होत गेली. फ्रेंड सर्कल खूप मोठा झाला आणि काही गोष्टी झाल्या की आशिष दामले सरांना पण चॉईस केलं आणि पक्ष न पाहता तर आशिष दामले साहेबांना पाहून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला व आज या पदावर नेतृत्व करत आहे.
निश्चितच. जर आपण पाहिलं तर अनेक पक्ष होते, शिवसेना असेल किंवा मनसे असेल, राष्ट्रवादी काँग्रेसच का? विचारधारा पटली की त्या विचारधारेवर चालणारा व्यक्ती पटला, जसं की कॅप्टन आशिष दामले, नेमकं कारण काय होतं?
नक्कीच कॅप्टन आशिष दामलेंची विचारधारा पडली व त्यांचा स्वभाव आवडला व त्यांचं नेतृत्व आवडलं.
निश्चितच. जर आपण पाहिलं तर एक वेगळं प्रेम पाहायला मिळतं तुमचं आणि कॅप्टन आशिष दामलेवरती. आपण ही फ्रेम पण पाहू शकतो की नेहमीच ते एकमेकांशी खूप कनेक्ट असतात. तर हे सगळं कसं होतं, इतकं प्रेम कसं असू शकतं एका सामान्य कार्यकर्त्याचं, काय नेमकं?
कसं असतं, कुठलीही गोष्ट अचीव करायला एखाद्याचं मन जिंकावं लागतं, एखाद्याचा विश्वास जिंकावा लागतो.
नक्कीच.
आणि तुम्ही ध्येय ठेवा, तुम्ही संयम ठेवा, नक्कीच अपेक्षा छोट्या ठेवा, नक्कीच तुम्ही सरत जाल.
अशी कोणती गोष्ट आहे कॅप्टनची जी तुम्हाला आजपर्यंत आवडली आणि वाटतं की या व्यक्तीसारखे यार बनता आलं पाहिजे, अशी एक स्पेशालिटी कोणती?
ह्या व्यक्तीसारखं म्हणजे बदलापूर शहरातच नाही तर पूर्ण ठाणे जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रात मी चॅलेंज नाही की या व्यक्तिमत्वासारखं व्यक्तिमत्व नव्हे. मी आज त्यांच्याजवळ आहे म्हणून नाही, पण एक नॅचरली तुम्हाला सांगतो की आशिष दामले साहेबांसारखं नेतृत्व, तुम्ही त्यांच्या ऑफिसला जा, एक तर कोणी लाईट बिलसाठी, कोणी पाणी बिलसाठी, कोणी हॉस्पिटलायझेशनसाठी, कोणी घरातलं गॅस संपलं, इव्हन छोट्या गोष्टी, इतक्या छोट्या गोष्टी ते बघतात. म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला की आम्ही त्यांच्यासोबत आहे, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आहोत.
त्यांच्या बरोबर. नक्कीच. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉईंट येतो की तो लग्न करतो आणि जबाबदारीमध्ये पडतो. तुमच्यासोबत असं कधी झालं?
तसं वय वर्ष 22 मध्ये लग्न केलं मी. आज लग्नाला लव.
लव्ह मॅरेज होतं की अरेंज मॅरेज? काय होती स्टोरी शॉर्ट अँड सिम्पल मध्ये?
काय नाही, नाटकच होती.
अच्छा.
रोमॅन्स केलं, सक्सेस आहे आज. 6 वर्षाची मुलगी आहे.
असं म्हणतात, येस, असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे त्याच्या स्त्रीचा एक हात असतो. तुमच्यासोबत झालं असं, कारण एक तुम्ही चांगले उद्योजक देखील आहात आणि एक चांगले समाजकारणी, राजकारणी म्हणून देखील ओळख आपली बदलापूर शहरामध्ये. तर वहिनींचा सपोर्ट किती असतो तुम्हाला?
कसा असतो वहिनींचा, म्हणजे वाईफचा सपोर्ट असेल तरच माणूस प्रगती करू शकतो, हे 100% खरे आहे.
नाही.
आणि आज तिच्या सपोर्टमुळे आणि बदलापूर शहरातल्या काही बड्या नेतृत्वांना माहिती की माझ्या वाईफनी वेळेला काय केलेलं आहे आणि वेळेला काय करू शकते, हे चांगलंच माहिती आहे.
आता बदलापूरच्या विकासाबद्दल थोडंसं बोलूया. एक तरुण म्हणून तुम्ही देखील शहरात फिरता, काय वाटतं नेमकं बदलापूर शहर चाललंय कुठं, दिशा दशा काय बदलापूरची?
तितका तर मोठा नाही आहे, पण मी इतकंच सांगेन की आशिष दामले साहेबांच्या हातात इन फ्युचरमध्ये किंग मेकर किंग आशिष दामलेच आहे, मी इतकंच सांगेन. दुसरं असं की त्यांचा जो बेनवी विभागाचा जो काम आहे ते कुठल्या अख्ख्या बदलापूर शहरात नाही.
बरोबर.
दादा जिम असेल, लॅब असेल, आठवडी बाजार असेल,
दळण.
दळण असेल, तुमचं क्लिनिक असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी, साहित्य बरोबर ग्रंथालय असेल, तर हे पूर्ण शहरात हवं असेल या सुविधा तर नक्की तुम्ही इन फ्युचर बहुमताने परिपूर्ण नगर परिषदेवर नगराध्यक्ष म्हणून आशिष दामले साहेबांनाच बसवलं पाहिजे, अशी मी आवाहन करतो बदलापूर जनतेला व विनंती करतो.
आता क्लिनिक झालंय. येस. असंख्य गोष्टी. बरोबर. एक युवक म्हणून काय वाटतं, आरोग्याचे प्रश्न आपल्याकडे तसेच आहेत, कारण मुंबईसारखं हॉस्पिटल आपल्याकडे अजूनही नाहीये. दुबे हॉस्पिटल आहे, परत त्याची अवस्था इतकी छान नाहीये, किंवा ग्रामीणची अवस्था तर सर्वांनाच माहिती आहे. तर एक युवक म्हणून वाटतं की बदलापूर शहरात आरोग्याचा प्रश्न जो आहे तो मिटला पाहिजे, कारण लोकसंख्या 5 लाखाच्या वरती आहे, परंतु तिकडे कुठेतरी आरोग्याची गैरसोय होते. एक युवक अध्यक्ष म्हणून काय वाटतं या गोष्टीकडे बघता?
आज राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा युवक अध्यक्ष आहे आशिष दामले यांच्या नेतृत्वात काम करतो आहे, त्यांच्या शब्दावर काम करत आहे, म्हणूनच त्यांचं सरकारचं नाव घेते, कुठं मिसअंडरस्टँडिंग नको. तर सांगायचा हेतू हा आहे की आशिष दामले साहेबांनी लॅब बघा तुम्ही त्यांची, जिथं 2-2 हजार रुपये चार्ज लागतात तिथं 200 रुपयात इथं लॅबमध्ये त्यांची टेस्ट होते.
बरोबर. म्हणजे सुरुवात आपण केली.
जी जी, म्हणजे काही एक स्वखर्चातून म्हणा किंवा थोडंफार शासकीय निधीतून म्हणा, तर त्या व्यक्तीकडे तुम्ही पाहता तर तुम्ही बोलल्याप्रमाणे की मोठं हॉस्पिटल, तर तुम्ही आशिष दामले साहेबांना आम्हाला सपोर्ट करा, नक्कीच या सर्व सुविधा बदलापूर शहरात येत्या काळात आणल्याशिवाय आमचे भाई राहणार नाही.
बरोबर. येस. एक उद्योजक म्हणून देखील तुम्ही खूप छान कामगिरी करतात आणि तरुण जो आहे तो कुठेतरी इन्स्पिरेशन होतो तुम्हाला बघून. तर तरुणांना काय सांगाल की उद्योगाकडे कशा प्रकारे आपण वळलं पाहिजे? कारण ऑलमोस्ट मिडल क्लास व्यक्ती काय करतो, 15वी पर्यंत ग्रॅज्युएट होतो, एखादा 15-20 हजाराचा जॉब बघतो आणि त्याच्यामध्येच लाईफ कंडक्टेड करतो. तर उद्योगधंद्याकडे कशा प्रकारे वळलं पाहिजे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
लहानपणापासून विनय सरदारने भाजी विकलेली आहे आणि ती आज अभिमानाने सांगतो मी की मी भाजी विकलेली आहे, अजूनही माझ्या बाजारात काउंटर आहे. तर सांगायचं तात्पर्य, कुठलाही काम छोटं मोठं समजू नका. आणि त्याच भाजीमध्ये मी मध्यंतरी बेलोली विभागात, हेंद्रेपाडा विभागात एक शेतकरी आठवडे बाजार म्हणून उपक्रम असा राबवला की शेतकऱ्याचा माल हा शेतकऱ्यांच्या किमतीत ग्राहकापर्यंत थेट पोहोचावा, असे अभिनव उपक्रम आम्ही बरेच राबवलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
बरेचसे असे आंदोलनं विनय सरदारने हाती घेतलेली आहेत की ते आंदोलन हाती घेतल्यानंतर समोरच्या ज्या गोष्टींसाठी आंदोलन होते त्यांना घाम आणलेला आहे विनय सरदारने. म्हणजे ही गोष्ट आपण केलेली आहे.
बरोबर. निश्चित. तरुणांना काय संदेश द्याल? कारण प्रत्येकाला प्रसिद्धी हवी असते, पण मेहनत करतानाच इतकं कोणी दिसत नाही. तर तरुणांना काय संदेश द्याल, किती पेशन्स ठेवला पाहिजे आयुष्यात आणि किती मेहनत केली पाहिजे?
तरुणांनी राजकारणाचा ओघ धरावा आणि संयम धरावं आणि आशिष दामले साहेबांसारखं नेतृत्वाला चॉईस करावं, त्यांचं नक्कीच चांगलं होईल. आणि इव्हन तरुणांना इतकं आवाहन करेल की कुठे नोकरी पाहण्यापेक्षा आज बदलापूर शहरात तुम्ही छोटा मोठा कुठलाही कार्ट उभा करा, कुठलाही छोटा मोठा बिझनेस उभा करा, तुम्हाला पूर्ण सपोर्ट हा विनय सरदारचा असेल. तुमच्या कार्डला, तुमच्या बिझनेसला कोणतेही नगर परिषद, कोणतेही कुठलेही पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारचा धक्का लावणार नाही, याची जबाबदारी मी घेईन. तुम्ही बिझनेस करा, तुम्ही कामधंदा करा.
निश्चित. खरं तर बदलापूरच्या तरुणांसाठी एक मोठी सुवर्ण संधी म्हणता येईल की एक व्यक्ती असा येतोय की जो तुमच्या पाठीशी उभा आहे, तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. सध्याची तरुण पिढी जर पाहिली थोडीशी भरकटलेली दिसते. आपण इंस्टाग्रामवर पाहतो की 50-50 टवाळके असतात, मग ते येतात, मग केक कटिंग तलवारीने होतो आणि ते कुठेतरी डिस्टर्ब करतं समाजाला. तर त्या तरुणांना काय सांगाल की त्यांना पण असं वाटतं की आम्ही चार भाई सोबत फिरतो किंवा मग तिकडनं कुठेतरी गुंडगिरीकडे, वॉरकडे आपण वळतो, तर तरुण पिढी कुठेतरी भरकटते, तर एक तरुण म्हणून त्यांना काय सांगाल?
तरुणांना सांगेन, वाढदिवस करा साजरे, सर्वच करतात, कुठेतरी सदुपयोग होईल असा वाढदिवस साजरा करा. कुठेतरी तुम्ही म्हणल्याप्रमाणे तलवारीने केक कापून काय साध्य करणार आहात तुम्ही?
नक्कीच.
हां, तुम्ही म्हणता भाईच्या मागे फिरतात, तुम्ही ज्या वेळेला कुठं अडकतात, कुठं तुमचं काही इन्सिडेंट घडतं, त्यावेळेला कोणता भाई तुमच्या मागे उभा राहतो?
नक्कीच.
तर या गोष्टींनी तरुणांनी स्वतःच स्वतःचा आपला हात मोडल्यानंतर आपल्याच गळ्यात पडणार आहे. ही भूमिका तरुणांनी लक्षात घ्यावी.
येणाऱ्या काळात तरुणांना काय आवाहन कराल, कशा प्रकारे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा? कारण तुमच्या येण्याने राष्ट्रवादीमध्ये युवकांची संख्या जी आहे ती मागील काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये वाढतानाच पाहायला मिळते, इन्कमिंग आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. तर तरुणांना काय आवाहन कराल, राष्ट्रवादी किती सेफ आहे या शहरासाठी आणि हे नेतृत्व किती सेफ असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
इतकंच सांगेल, विनय सरदार हा भाजी विकायचा, मेहनत करून आशिष दामले साहेबांच्या आशीर्वादाने, मी म्हणत नाही आशिष दामले साहेबांनी मला सर्वच काही असं आणून करून दिलं, आपलं कर्तृत्व ठेवा, भाईंचा सपोर्ट राहील, नक्कीच तुम्ही सरस व्हाल. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तुम्हाला जे बोलेल तेच होईल. म्हणजे असं कुठल्याही प्रकारचं चॉकलेट नाही की तू ये, तुला असं असं करू, अमुक करू, ढमुक करू, हा प्रकार आमच्याकडे होत नाही. जे सांगू, जे बोलू आणि तरुणांना पुढे नेऊ, तरुणांच्या भवितव्यासाठी, तरुणांच्या भविष्यासाठी नक्कीच आम्ही आशिष दामलेंच्या मार्गदर्शनाखाली तरुणांसोबत कायम असू.
शेवटचा प्रश्न की जसं की तुम्ही सांगितलं की सुरुवात एकदम संघर्षातून केली, अतिशय भाजीही विकली वेळ प्रसंगी, आणि तुम्हाला आज त्या गोष्टीचा अभिमान आहे, म्हणूनच आज कदाचित तुम्ही एक चांगले उद्योजक, एक चांगले राजकारणी, समाजकारणी म्हणून आपण समाज वावरतोय.
नक्की.
तर हे श्रेय तुम्ही द्याल कुठे, कोणाला? जसं की तुम्ही आता मागे वळून पाहता, तर हे श्रेय कोणाला द्याल? आणि काल परवा जे लोक तुम्हाला म्हटले असतील की तू काही करू शकणार नाही, आपल्याला खेचणारे आपलेच लोक असतात, तर त्या लोकांना काय सांगाल?
श्रेय म्हणण्यापेक्षा बघा, राजकीय पार्श्वभूमी तर नाही कुणी सांगितलं पाहिजे.
बरोबर.
आई वडिलांचा आशीर्वाद मागे भक्कम आहे, आशिष दामले साहेबांचा सपोर्ट आहे आणि स्वतःचं कर्तृत्व आहे, या गोष्टींना मी माझं ध्येय समजतो.
नक्कीच. बरोबर. आणि त्या लोकांना काय मेसेज द्याल जे तुम्हाला बोलले होते की तू काय करू शकणार नाही, असं प्रत्येकालाच होतं.
नाही नाही, असं त्यांना काय मेसेज देण्या इतपत अजून तरी काय मी मोठा झालेला नाहीये आणि
येणाऱ्या काळामध्ये मेसेज भेटेल त्यांना.
नक्कीच आपल्या कर्माने आपण चांगल्या सत्कर्माने वाढत आहोत नक्कीच.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष विनय सरदार. खरं तर ते उद्योजक म्हणून पण आपलं नाव जे आहे ते बदलापूर शहरात करतातच आहे, परंतु एक चांगला राजकारणी म्हणून देखील त्यांची ओळख आहे. तरुणांच्या पाठीशी ते सदैव उभे राहतील असं आश्वासन जे आहे ते त्यांनी यावेळी दिलंय. आणि तरुणांनी जास्तीत जास्त संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा, जेणेकरून तरुणांचे अनेक प्रश्न असतील किंवा या शहराच्या विकासासाठीचे जे प्रश्न असतील ते येणाऱ्या काळात नक्कीच मार्ग लावतील असं देखील आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. दादा, आपण वेळात वेळ काढून ठळक वार्ताशी दिलखुलास गप्पांमध्ये आपलं सडेतोड मत दिल्याबद्दल धन्यवाद. तुर्तास इथेच थांबतोय. धन्यवाद.